नमस्कार मित्रांनो, शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार का याची माहिती आज आपण बघणार आहोत. ज्या महिलांना पीएम किसान योजनेचे पैसे मिळतात किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे जर मिळत असतील तर अशा महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे सुरू राहतील का? किंवा ज्या महिलांच्या पतीला देखील पीएम किसान योजनेचे किंवा नमो शेतकरी योजनेचे जर पैसे मिळत असतील तर अशा शेतकरी कुटुंबांना किंवा त्या शेतकरी कुटुंबातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहतील का, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज त्या प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. आणि नेमका जीआर काय आहे, जीआर मध्ये काय म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे कोणत्या महिलांना मिळू शकतात आणि याबाबत स्वतः आदिती तटकरे म्हणजे आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की या ठिकाणी या महिलांना लाभ मिळू शकतो का. एकदा त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐका, त्यानंतर जीआर काय म्हणतो, जीआर मध्ये काय नियम आहे त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.
ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाहीयेत, पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा 1000 रुपयाचा लाभ आहे. आपण GR मध्येच नमूद केलेलं आहे की आपण 1500 जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार.
आता बघा, यांनी या ठिकाणी नमो शेतकरी योजना म्हटलेला आहे, परंतु मित्रांनो नमो शेतकरी योजनेचे पैसे किती होतात? वर्षाला 6,000, म्हणजे महिन्याला किती? महिन्याला फक्त 500 रुपये. परंतु यांचं म्हणणं आहे की महिन्याला 1000 रुपये मिळतात नमो शेतकरीचे. नमो शेतकरी योजनेचे महिन्याला 1000 रुपये मिळत नाही. पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोघांचे मिळून जर पैसे एकत्र केले तर ते होतात 12,000 रुपये. 6,000 यांचे आणि 6,000 यांचे मिळून झाले 12,000, म्हणजे वर्षाला झाले 1000 रुपये. आता यांना म्हणायचं आहे की तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे जर पैसे मिळत असतील तर मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही, किंवा फक्त वरचे जे 500 रुपये राहिलेले आहेत महिन्याला 1000 रुपये ते मिळतात आणि लाडकी बहीण योजनेचे 1,500, म्हणजे तुम्हाला राहिले किती फक्त द्यायचे 500 रुपये, तर वरचे 500 रुपये तुम्हाला मिळतील असं आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे. आता विषय असा आहे की जीआर मध्ये याचा उल्लेख आहे का? लाडकी बहीण योजनेचे जे यापूर्वी 2, 3, 4 जीआर आले त्याच्यामध्ये असा कुठलाही उल्लेख नाहीये की तुम्हाला जर पीएम किसानचे किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही, असा उल्लेख नाही. परंतु याबाबत एक दुसरा उल्लेख त्यांचा असा आहे की जर तुम्हाला इतर कुठल्याही केंद्र सरकार किंवा राज्य शासनाच्या इतर कुठल्याही सरकारी योजनेचा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटी द्वारे पैसे येत असतील ते जर 1,500 पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पैसा मिळणार नाही, किंवा जर ते 1,500 पेक्षा कमी असेल तर ती जी फरकाची रक्कम आहे 1000 मिळत असेल तर वरचे 500 रुपये आम्ही लाडकी बहीण योजनेतून तुम्हाला देऊ, अशा प्रकारचा उल्लेख GR मध्ये आहे. परंतु जर सरसगट ज्या काही पीएम किसान लाभार्थी महिला आहेत, आता महिलांचे पती देखील लाभ घेत आहेत, परंतु पतीच्या बाबतीत या ठिकाणी कुठलाही उल्लेख दिलेला नाहीये, महिलांच्या बाबतीत आहे. म्हणजे जर पतीला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असतील तर महिलेला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळू शकतात, परंतु जर स्वतः महिलेलाच पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभ मिळत असेल तर मात्र या ठिकाणी त्यांचे 500 रुपये वरचे फक्त त्यांना 500 रुपये मिळू शकतील असं तटकरे मॅडम यांचं म्हणणं आहे. परंतु याबाबत स्पष्ट GR अजून देखील आलेला नाही. आज आपण व्हिडिओ बनवतोय जानेवारीची किती तारीख आहे? 4 तारीख आहे. 4 तारखेपर्यंत अजून देखील लाडकी बहीण योजनेचा कुठलाही नवीन GR आलेला नव्हता, नाहीये. जर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या बाबत नवीन GR राज्य शासनाने जाहीर केला की ज्यांना नमो शेतकरीचे पैसे मिळत आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे उरलेले पैसे द्या, फक्त सरसगट 1,500 रुपये द्यायचे नाही. आता उरतो विषय की 2100 मिळणार होते, मग जर 2100 मिळणार असेल तर राहिले किती? 500 आणि वरचे 700 म्हणजे किती? 1200 रुपये तरी त्या महिलांना मिळायला पाहिजे. परंतु तुर्तास अजूनही कुठलाही GR याबाबत आलेला नाही, त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही. ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत आहेत किंवा पीएम किसान योजनेचे पैसे मिळत आहेत त्यांना अजूनही या ठिकाणी लाभ मिळत आहे. डिसेंबर पर्यंत त्यांना हप्ते जमा झालेले आहेत. इथून पुढे ज्यावेळेस शासन या गोष्टीची चौकशी करेल, या गोष्टीची शहानिशा करेल, कारण गोष्ट अशी आहे की पैसे आधार कार्डवर मिळतात. राज्य शासनाकडे ह्या सर्व डेटा उपलब्ध आहे की ज्या ज्या महिलांना आपण नमो शेतकरी योजनेतून पैसे दिले त्यांचे आधार कार्ड त्यांच्याकडे ऑलरेडी आहे, आधार कार्डवरूनच ते पैसे ट्रान्सफर करतात नमो शेतकरीचे. मग जर तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे मिळत असतील तर याचा अर्थ होतो की तुम्हाला पीएम किसानचे पण पैसे मिळत आहे, कारण ज्यांना पीएम किसानचे पैसे मिळतात त्यांनाच राज्य शासन नमो शेतकरी योजनेचे पैसे देतं. मग जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत असेल तर उरलेले जे 500 रुपये आहेत ते तुम्हाला शासनाकडून मिळतील, अशी या ठिकाणी कार्यवाही होऊ शकते, कारवाई राज्य शासनाकडून केली जाऊ शकते. याबाबतची स्पष्ट माहिती आणि स्पष्ट GR ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.